बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तसा तसा निर्णय होणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याचीही महिलांमध्ये उत्सुकता होती. या उत्सुकतेवरूनही पडदा उठलाय. जानेवारी महिन्याचं पंधराशे रुपयांचं अनुदान येत्या सव्वीस जानेवारीच्या आसपास देणार असल्या असल्याचं सरकारनं जाहीर केलंय.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. फेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी हीच आहे, कारण तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत. त्यासोबत तुमचा एकवीसशे रुपयाचा हप्ता तो सुद्धा तुम्हाला एप्रिल या महिन्यापासून मिळणार आहे. आणि गॅस बावन्न लाख महिला आहेत ज्या महिलांना गॅसचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पिवळं रेशन कार्ड ज्या महिलांकडे आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्या महिलांकडे या महिलांनाच आहे. जे काही अर्जाची पडताळणी सुरू आहे तर पिवळं आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार नाहीये, लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. जसे तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आत्तापर्यंत तुम्हाला जशा प्रकारे पैसे जमा झाले होते पंधराशे, चार हजार पाचशे, सात हजार पाचशे, नऊ हजार, दहा हजार पाचशे, तर ते पैसे कंटिन्यू सुरू राहणार आहे. तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही. हे जे अर्ज पडताळणी कोणासाठी आहे, ज्या ऑलरेडी या योजनेसाठी पात्रच नाही, त्यांचं उत्पन्न हायर आहे, फोर व्हीलर त्यांच्याकडे आहे, त्यांच्या घरात कोणतरी सरकारी नोकरीला आहे, तर त्यांच्यासाठी आहे. बाकीच्याला काळजी करायची नाही. जसे तुम्हाला आत्तापर्यंत पैसे आले ते पैसेसुद्धा तुम्हाला येतील. वीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत जानेवारी फेब्रुवारीचे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची अनेक महिला एक वाट बघत असतात, कारण की पैसे कधी जमा होणार ही त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की पैसे जमा कर. आता इतके दिवस मी वाट बघितलेली आहे, तर एक वीस तारखेपर्यंत वाट बघा. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस पर्यंत सगळ्या महिलांना येतील. एक रकमी एकाच दिवशी तुम्हाला सगळे पैसे येणार नाही, कारण दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना त्यांना पैसे वाटपाचा कार्यक्रम करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला एक रकमी पैसे न मिळता एक सहा ते सात दिवसात सगळे पैसे जमा होतील. त्यामुळे तुमचे प्रश्न काय असतील ते कमेंटच्या माध्यमातून मांडा. त्यासोबत उज्ज्वला गॅस योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा अन्नपूर्णेचा फॉर्म भरला असेल किंवा लाडक्या बहिणीचा, तर बावन्न लाख सोळा हजारच्या महिला यांना पैसे जे काय तो वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तुमच्या सुद्धा खात्यात पैसे आले असेल, एस एम एस आलाय का चेक करून घ्या. पिवळा रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड दोन रेशन कार्ड सारखी महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं महत्त्वाच्या जे काय असतील व्हिडिओ असतील, महत्त्वाचे अपडेट असेल तुमची, तिथं मी संपूर्ण माहिती पाठवत असतो. त्यामुळे ते दोन्ही व्हॉट्सअपचा ग्रुप असेल, टेलिग्रामचा ग्रुप दोन्हीही जॉईन करा. नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा आदित्य तटकरेचं स्टेटमेंट आहे. एक आता दोन ते तीन दिवस वाट बघा, सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये त्या ठिकाणी नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाची मीटिंग असणार आहे. कारण कालचे जे झाले आणि लाडक्या बहिणीला जे एकवीसशे रुपये ते सुद्धा तुमचे मार्च नंतर, कारण मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर करतील आणि तिथून पुढे कंटिन्यू मुख्यमंत्री माझे लाडके बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी असतील त्या सगळ्या लाभार्थीला एकवीसशे रुपये मिळतील. नव्याने फॉर्म भरणाऱ्या महिलांना सुद्धा एकवीसशे रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत, कारण त्यांची अर्ज करणे, त्यासोबत त्यांची अर्ज प्रक्रिया, नव्याने अर्ज पडताळणी, त्यानंतर ती पात्रता अप्रूव्हल होणे आणि मग तुम्हाला पैसे येणे हा पूर्ण टप्प्यात असणार, त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे येतील. ठीक आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. थांबतोय.